Shri Jagruteshwar Shiv Mandir हे नवी मुंबईतील Vashi येथील एक प्रसिद्ध मंदिर आहे.
शिवमंदिराच्या समोर नंदी आणि कासव ठेवण्याचे मुख्य कारण म्हणजे ते भगवान शिवाच्या ऊर्जेच्या, भक्तीच्या, शक्तीच्या आणि रक्षणाच्या प्रतीकांच्या रूपात कार्य करतात. त्यामुळे मंदिरातील वातावरणात एक विशेष दिव्यता आणि आध्यात्मिकता तयार होते.
हे मंदिर भगवान शिवाला समर्पित असून येथे एक अद्भुत स्वयंभू म्हणजेच स्वतः प्रकटलेले भगवान शिवलिंग आहे. या शिवलिंगाबद्दल अशी मान्यता आहे की तो आपोआप वाढत आहे आणि त्याची आकारमान वाढत आहे.
जसं आता तुम्ही बघितला की शिवलिंग जे आहे खूप छोट्या आकारात आहे. असं बोलतात की त्याचं जमिनीतनं उपचार झाला आहे. अवतीभोवती ना आणि खूप सारे मंदिर आहेत. तर त्याच्याच बरोबर मागे तुम्ही बघू शकताय, हे आहे राम दरबार. इथे राम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान हे विराजित आहे. असं हे एक छोटं मंदिर आहे. त्याच्याच बाजूला विठ्ठल आणि रुक्मिणी यांच्यासोबत संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांचं असं एक छोटंसं मंदिर आहे. तर परत ह्याच्याच बाजूला अजून एक मंदिर आहे, ते म्हणजे राधा आणि कृष्ण. तर असे हे तीन मंदिर बाजूबाजूला विराजित आहेत. तर तुम्ही बघू शकता हे मरियाई देवी आणि शीतला देवी यांचं मंदिर आहे. बरोबर शिव मंदिरच्या बाजूलाच हे छोटंसं मंदिर आहे. असे आसपास आजूबाजूला अजून मंदिर आहे, तर तुम्हाला दाखवतो, चला. एकदम प्रसन्न असं वातावरण आहे इकडे. तुम्ही बघू शकता एकदम झाडे बिडे, छान सावली आहे आणि त्याच्याबरोबरच अजून एक मंदिर आहे. तर चला बघू हा कुठला मंदिर. तर बरोबर त्या मंदिरासमोर अजून एक मंदिर आहे. तर इथं स्वामी समर्थांचं, दत्त महाराजांचं अशी मूर्ती आहे. तर तुम्ही बघू शकताय.
एकदम प्रसन्न वाटतं इकडं आत आल्यावर, छान वाटतं. पण बघितलं आसपासचे खूप सारे मंदिर आहेत या म- मुख्य मंदिराच्या आजूबाजूला, तर खूप प्रसन्न असं वाटतंय. तर हे मंदिर आहे आपल्या Vashi मध्ये सेक्टर सातमध्ये. तर याला जागृतेश्वर मंदिरच्या नावाने पण ओळखलं जातं. तर तुम्ही एकदा नक्की भेट द्या. तर तुम्ही माझ्या मागे बघू शकता, हे जागृतेश्वर मंदिरचं प्रवेशद्वार आहे. आत मोठी मंदिर आहे. त्याच्याच बरोबर बाहेर आम्ही आलो ना तर त्याच्यासमोर अजून एक शिवाची पिंडी आहे. तर तुम्ही बघू शकता इथे गौशाला आहे. तर आत्ताच आम्ही त्या गायींना थोडंसं पेंट भरवलेलं आहे. तर खूप छान आहे, या मंदिरच्या मागेच आहे हे. तर कधी आलात तर नक्की भेट द्या. तर जागृतेश्वर मंदिरातून आम्ही दर्शन घेऊन बाहेर आलेलो आहे. आता त्याच्याचबरोबर बाजूला एक मंदिर आहे, हे नवग्रह मंदिर आहे. तर चला तर मग दर्शन घेऊ इथे पण.
नवग्रह मंदिर हे हिंदू धर्मातील एक अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे, ज्यात नवग्रह म्हणजेच सूर्य, चंद्र, मंगल, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू यांची पूजा केली जाते.
श्री केदारनाथ, श्री ओंकारेश्वर, महाकालेश्वर, श्री मल्लिकार्जुन, श्री सोमनाथ, श्री विश्वेश्वर, श्री त्र्यंबकेश्वर, श्री वैद्यनाथ, श्री नागेश्वर आणि श्री रामेश्वर असे हे बारा ज्योतिर्लिंग आहेत.
हे विठू रखमाईचं एक छोटंसं मंदिर आहे नवग्रह मंदिराच्या समोर. याच्याच बाजूला आपण बघू शकतो इथं हनुमानचं एक छोटंसं मंदिर आहे. जय बजरंगबली. तर आता आपलं नवग्रह मंदिरमधलं पण दर्शन झालेलं आहे. आज खूप छान वाटलं. एकंदरीत सगळं देवदर्शन झालं, खूप प्रसन्न वाटलं. तर आता आणि आम्ही आता इथून निघत आहे. तर खूप छान वाटतंय, एकदम प्रसन्न असं वातावरण आहे.